दर्शक सर्वनाम. काय होत असतो? दर्शक सर्वनाम.
दर्शक सर्वनाम.
आता दर्शक म्हणजे नेमकं काय? टू शो. टू शो म्हणजे दाखवणे. टू शो म्हणजे काय? दाखवणे. आपल्या शाळेत एखादा जादूगार येतो बघा, काय येतो? जादूगार येतो. तो आपल्याला काय करतो? कागदांच्या वेगळ्या घड्या बनवतो, नाही का? खरं तर त्याला कलाकार म्हणतात. जादू काही अशी हा प्रकार आता सध्या नाहीच आहे आणि यापूर्वी नव्हता, परंतु एक कला असते. काय असते ती? एक प्रकारची कला असते. मग तो कागदांच्या वेगवेगळ्या घड्या करतो, त्याला वेगळे काट मारतो आणि तो काही क्षणामध्ये त्याचा एक मोठा वेगळा काहीतरी आकार किंवा फुलगुच्छ फुलगुच्छ तो बनवत असतो. आता लक्ष द्या इकडे, लक्ष कुठे आहे? काय चाललंय इकडे लक्ष द्या. तर त्यापासून तो वेगळा आकार बनवतो. मग तो आपल्याला तो काय करतो? दाखवतोय. काय करतो? त्याचा आकार दाखवतोय. मग त्याला म्हणतात टू शो. शो म्हणजे काय? दाखवणे. शो म्हणजे काय? दाखवणे. लक्ष द्या बघा. तर अशी या डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊनची व्याख्या काय सांगते? The pronoun which are used to point out the person, animal or things are called demonstrative pronoun. परत एकदा लक्ष द्या. The pronouns which are used to point out the person, animal or things are called demonstrative pronoun. म्हणजेच काय की वस्तू, व्यक्ती, प्राणी असेल तर यांचा निर्देश करण्यासाठी जी सर्वनामं वापरली जातात त्यांना काय म्हणतात? दर्शक सर्वनाम असे म्हणतात. पुढे बघूया आता. तर अशी दर्शक सर्वनामं म्हणजे कोणती कोणती आहेत ती बघूया. तर त्यातला पहिला आहे प्रकार तर तो म्हणजे दिस, दुसरा आहे दॅट, तिसरा आहे दीज, त्यानंतर चौथा आहे दोज. यामध्ये अजून काही आहे पण आपल्याला महत्वाची जे बिलकुल कन्फ्यूज करणार नाही त्यासाठी सुरुवातीला आपण या चौघांचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत आणि वाक्यात त्याचा वापर कुठे आणि कसा करायचा आहे या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊनचा अर्थ होतो दर्शक सर्वनाम. डेमॉन्स्ट्रेटिव्हचा अर्थ होतो टू शो म्हणजे दाखवणे, दर्शक म्हणून काम करत असतो तो. प्रोनाऊन म्हणजे काय? सर्वनाम. तर अशा प्रकारे दर्शक सर्वनाम किंवा संकेत सर्वनाम असं देखील त्याला म्हणतात. तर त्याची व्याख्या काय सांगते? The pronoun which are used to point out person, animal or things are called demonstrative pronouns. Okay, म्हणजे वस्तू, व्यक्ती, प्राणी या सर्वांचा निर्देश करण्यासाठी जी सर्वनामं वापरली जातात त्यांना दर्शक सर्वनामे असे म्हणत असतात. लक्षात घ्या आता. तर अशी कोणती कोणती आहे? त्यात पहिलं आहे T H I S, this. कोणतं आहे पहिलं? दिस. साक्षी, लक्ष नाही तुझं, लक्ष इकडे दे. दिस पहिलं कोणतं आहे? This.
This.
T H I S, this. This म्हणजे हा, ही, हे. दिस म्हणजे काय?